नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांत जसं महिलांचा सण असतो, त्याचप्रमाणे किंक्रांत ही लहान मुलामुलींचा सण असतो. किंक्रांतीला लहान मुलामुलींना बोरन्हाण केलं जातं. आता बोरन्हाण म्हणजे काय, तर बोरन्हाण या शब्दामध्ये याचा अर्थ दडलेला आहे. बोर म्हणजे बोरं आणि न्हाण म्हणजे आंघोळ, म्हणजे लहान मुलांना बोराने आंघोळ घातली जाते, त्याला बोरन्हाण म्हणतात. संक्रांती दिवशी घरोघरी मुलांचं बोरन्हाण केलं जातं आणि सगळे गल्लीतले छोटे छोटे मुलं जमा होतात आणि बोरन्हाण करायचं, कारण की त्यांना चॉकलेट बिस्किट वगैरे भेटतं. तर ही आहे छोटीशी परी आणि हिचं पहिलं बोरन्हाण आहे. खूप क्यूट आहे. थोडीशी परीची तब्येत बरोबर नसल्यामुळे थोडीशी चिडचिड करते आणि आता सध्या क्लासेस वगैरे चालू आहेत, त्यामुळे गल्लीतले कोणीच छोटे बच्चे कंपनी मिळाली नाही, तर सगळे आम्ही मैत्रिणी मिळूनच परीचं बोरन्हाण करतोय. तर तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
परी ऊपर देख, ऊपर.
अगं वहिनी ना.
चॉकलेट चॉकलेट चॉकलेट. ये देखो, ये देखो दीदी, हमारे देखो.
मला पण चॉकलेट
दाखव की.
बाई, आम्हाला एक सुद्धा आलं नाही बाई, आम्हाला.
तुम्ही वरीच पदर लावला. दाखव.
ये पुढे, ये पुढे, व्हिडिओ करायला लागला. इसमें का नहीं लेने का? मुझे क्या चॉकलेट दो.
लाडू काय आपली लाडू जय करो. बघा, लाडूचं सगळं घेतलं, चॉकलेट.
लाडूचं
लाडू रडायली तरी
मी तर काकून दिलेलंच घेतलं.
क्या रे?